झी मराठी वाहिनीवर पारू ही मालिका बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली होती. सध्या विविध मालिकांचं शूटिंग मुंबईतील Goregaon film city, Madh island परिसरात होत आहे. मात्र पारू मालिकेचं शूटिंग साताऱ्यातील एका अलिशान विलामध्ये होत आहे. पारू मालिकेत किर्लोस्करांचा जो विला दाखवण्यात आला आहे त्या विलाचं नाव आहे सेरेनिटी विला. गेली दीड वर्ष या मालिकेचं शूटिंग या विलामध्ये होत आहे. सातारा जिल्ह्यातील उरमोडी धरणाजवळ असलेल्या दहिवड आष्टी या गावात हा बंगला आहे. पारू मालिकेच्या शूटिंगसाठी प्रसाद गेली दीड वर्ष आपल्या कुटुंबासह साताऱ्यात राहत होता. या ठिकाणी त्याने सुंदर असा फ्लॅट भाड्याने घेतला होता. या घराची झलक अमृता देशमुखने तिच्या यूट्यूब पेजवर शेअर केली आहे. अमृता म्हणते, प्रसाद आणि मी आमचं हे साताऱ्यातील घर आहे ते सोडून जाणार आहोत. कारण आता पारू मालिकेचं शूटिंग मुंबईत होणार आहे. गेली दीड ते दोन वर्ष या मालिकेचं शूटिंग साताऱ्यात सुरू होतं. या निमित्ताने आम्ही सुद्धा साताऱ्यात राहायला आलो होतो. या घराने आम्हाला खूप काही दिलं आहे. साताऱ्यात राहून खरंच खूप छान वाटलं. पुढे प्रसाद जवादे म्हणाला, माझ्या आईची प्रकृती या साताऱ्याच्या घरात पूर्णपणे बरी झाली आहे. ती आता खूप छान आहे. त्यामुळे या घराबाबत आमच्या खूप आठवणी जोडल्या गेल्या आहेत. या दरम्यान पारू मालिकेचं शूटिंग आता मुंबईत सुरू होणार आहे. तर पारू मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.